बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी कॉर्नर सभा आयोजित करण्यात येत आहेत. वालीव विभागात मुस्लिम समाज बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. येथील माजी नगरसेवक किशोर धुमाळ यांच्या पुढाकाराने कॉर्नर सभा घेण्यात आली. येथील यशोदा कॉम्प्लेक्स, शालिमार परिसर, धुमाळ नगर, लवदीप, हयात सिटी या भागातील शेकडो नागरिक या सभेला उपस्थित होते. या सभेत प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना प्रथम महापौर राजीव पाटील यांनी बहुजन विकास आघाडी हा सर्व जाती धर्मातील नागरिकांना बरोबर घेऊन विकास कामांना प्राधान्य देणारा पक्ष आहे असे सांगून त्यांनी मुस्लिम बांधवांच्या विविध समस्या जाणून घेतल्या व त्या कशाप्रकारे सोडविणार याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी माजी उपमहापौर सगीर डांगे, माजी सभापती अब्दुलभाई, माजी नगरसेवक सुनील आचोलकर, समाजसेविका आरती ठाकूर, अरविंद पाटील, जयप्रकाश पाटील, महेश धनगर, जगदीश सुतार, पुनीत पाटील, राजा मोहिते व वालीव विभागातील कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी मुबारक हुसेन, मौलाना साहेब, मुनीर खान, नियाज खान यांनी बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारास विजयी करण्यासाठी आपण काम करणार असून प्रचाराला आता गती देणार असल्याचे त्यांनी सांगितले. माजी नगरसेवक किशोर धुमाळ यांनी प्रचाराबाबत अधिक माहिती दिली आहे.
वालीव विभागामध्ये वार्ड क्रमांक चौऱ्याहत्तर, शहात्तर व त्र्याहत्तर या परिसरात सर्व वालीव माजी आजी माजी नगरसेवक, महिला मंडळ, पदाधिकारी हे जोरदार प्रचार प्रचार सुरुवात केलेली आहे आणि गलोगली जातात, बिल्डिंगमध्ये जाऊन प्रचार प्रचार सहभाग घेत आहेत. काल हयात बिल्डिंग येथे मुस्लिम समाजाची एक कॉर्नर सभा घेतली होती. दोन दिवस अगोदर माजी महापौर राजीवजी पाटील हे आमच्या धुमाळनगर परिसरात आले असताना त्यांना आम्ही सांगितलं का इकडे एक चुकीचा एक मेसेज दिलेला आहे, त्या संदर्भात आपल्या मुस्लिम समाजाला एक कॉर्नर सभा घेणे गरजेचे आहे. काल चांगली एक मिटिंग झाली. माझा एक अनुभव सांगतो की तीस पस्तीस वर्षाचा आपला अनुभव आहे. ग्रामपंचायत असू दे, नगरपालिका असू दे, खासदारकी असू दे, आमदारकी असू दे, हे सर्व मुस्लिम बांधव इथे जे अप्पा ठाकूर यांच्या सपोर्टसाठीच उभे असतात आणि चांगल्या चांगलं मतदान त्यांचं होते. आता पण आपले उमेदवार राजेशजी पाटील आहेत, यांना भरघोस मताने निवडून आणू असे त्यांनी काल आश्वासन दिलेले आहे आणि त्याचे माजी मा महापौर राजीवजी पाटील यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त केलेत आणि चांगल्या मतांनी निवडून येतील अशी मुस्लिम समाजाने आश्वासन दिले आहे.